सध्या 3 एप्रिल ते 12 एप्रिल दरम्यान वडनेर भैरव गावामध्ये भैरवनाथ महाराज यात्रोत्सव चालू आहे. या यात्रोत्सवाच्या अनुषंगाने विविध दिवशी वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. त्या अनुषंगाने वडनेर भैरव पोलीस स्टेशनतर्फे बंदोबस्ताचं योग्य ते नियोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने आवश्यक त्या मिटिंगा पण घेण्यात आलेल्या आहेत. तसेच या यात्रेवर जो CCTV आहेत, त्या CCTV देखील यात्रा कमिटी, ग्रामपंचायत यांच्या सर्वांच्या सूचनेप्रमाणे, सहकार्याप्रमाणे या परत लावण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यावर पूर्ण नियंत्रण आहे CCTVचं, तसेच पोलिसांच्या बंदोबस्ताद्वारे नियंत्रण आहे. यामध्ये कुठल्याही यात्रेत शांतता भंग घडणार नाही यासाठी आवश्यक ती खबरदारी घेण्यात आलेली आहे. कुणी यात्रेमध्ये काही अनुचित प्रकार करण्याचा किंवा शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल, त्याची सर्वांनी नोंद घ्यावी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.